स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
प्रजासत्ताक दिनाच्या पावन पर्वाचं औचित्य साधत इचलकरंजी शहरातल्या कृष्णा मल्टीपर्पज हॉल, चांदणी चौक इथं भव्य मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरामध्ये मोफत बालरोग, मधुमेह आणि हृदयरोग तपासणीसह रक्तदान शिबिराचाही समावेश होता. नगरसेविका अरुणा प्रमोद बचाटे तसंच भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष प्रमोद बाळासाहेब बचाटे युवा मंच आणि विविध युवा ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानं हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या आरोग्य शिबिराचं उद्घाटन आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. यावेळी बोलताना आमदार आवाडे यांनी मोफत आरोग्य तपासणी आणि रक्तदानासारख्या सामाजिक उपक्रमांचं महत्त्व अधोरेखित केलं. समाजाच्या आरोग्यासाठी असे उपक्रम सातत्यानं राबवलं जाणं अत्यंत गरजेचं असून आयोजकांनी केलेलं कार्य निश्चितच प्रेरणादायी असल्याचं त्यांनी नमूद केलं. शिबिरामध्ये सुप्रसिद्ध वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर स्नेहल मलकारी लवटे आणि डॉक्टर श्रुती मलकारी लवटे यांनी आपल्या अनुभवी वैद्यकीय स्टाफसह उपस्थित राहून नागरिकांची तपासणी केली. बालरोग, मधुमेह आणि हृदयरोग यासारख्या आजारांची मोफत तपासणी करण्यात आली. या उपक्रमाचा लाभ घेण्यासाठी नागरिकांनी पहाटेपासून मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. सुमारे दोनशे ते तीनशे नागरिकांनी आरोग्य तपासणीचा लाभ घेतला. विशेष म्हणजे सुमारे सहाशे रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. या कार्यक्रमाला नगरसेवक सुशांत कलागते, मलकारी लवटे, आनंदा पाटील, रॉबिन कांबळे, प्रकाश निकम यांच्यासह भाजप युवा मोर्चाचे पदाधिकारी, ग्रुपचे कार्यकर्ते आणि स्वयंसेवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्व कार्यकर्त्यांनी शिस्तबद्ध नियोजन करत नागरिकांना आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून दिल्या. दरम्यान हा सामाजिक उपक्रम सलग बारा वर्षांपासून राबवण्यात येत असल्याबद्दल उपस्थित मान्यवरांनी आयोजकांचे विशेष अभिनंदन केले. आरोग्य सेवा आणि रक्तदानाच्या माध्यमातून समाजासाठी दिलेलं हे योगदान निश्चितच समाजाला दिशा देणारं असून भविष्यातही असे उपक्रम अधिक व्यापक स्वरूपात राबवले जावेत अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली.